अतिशय मागील काही दिवसापासून, जवळपास एक पंधरा ते वीस दिवसापासून आपण पाहतोय, प्रत्येक गावामध्ये अतिशय चांगला उत्साह आहे. खऱ्या अर्थानं ज्या नेत्याने विकास केलेला आहे, महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, सोबतच शिवसेना असो, या तिन्ही पक्षाच्या अंतर्गत महायुतीची स्थापन झालेली आहे. त्या महायुतीच्या माध्यमातून जो काही विकास कामं या ठिकाणी झालेले आहेत, आदरणीय संजय भाऊ बनसोडे आपल्या उदगीरचे आमदार आणि या महाराष्ट्राचे आमदार यांनी उदगीरमध्ये सहा हजार पाचशे कोटी, सहा हजार पाचशे हजार कोटी, सहा हजार पाचशे तर या सर्व कोटी रुपयाची कामं जी केलेली आहेत, खऱ्या अर्थानं या सर्व विकास कामाच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या समोर गेलो, मतं मागण्यासाठी लोकांच्या समोर गेले असता लोकांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि खऱ्या अर्थानं उदगीरची जनता जी आहे ते भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना या महायुतीच्या सोबत आहे, आदरणीय संजय भाऊंच्या सोबत आहे.
या निवडणुकीमध्ये स्वर्गीय नागनाथ अण्णा निडवदे हे नाही आहेत, त्याची खंत तुम्हाला वाटते?
निश्चित स्वरूपाने खरं म्हणजे प्रत्येक निवडणुकीचं कॅम्पेनिंग भारतीय जनता पार्टीच्या जवळपास मागच्या एक पाच सहा विधानसभेचं कॅम्पेनिंग स्वर्गीय नागनाथअण्णा करायचे हे पूर्ण जिल्ह्याला सर्वश्रुत आहे. लोकसभेचा असो, विधानसभेचा असो, जिल्हा परिषद निवडणुकीचा असो, पंचायत समितीचा असो, नगर परिषदेचा, सगळ्या निवडणुकीचे कॅम्पेन ते करायचे. सर्व वरिष्ठ नेत्यांना सुद्धा ह्या याची कल्पना आहे. तर खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांना त्यांची उणीव जाणवली या निवडणुकीच्या माध्यमातून. कार्यकर्त्यांना त्यांचा नेता गमावल्यामुळं या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आहेत त्या ठिकाणी वेगळ्या भावना आहेत. त्यांचं म्हणणं सर्वांचं एकच होतं की अण्णा असतं तर ही निवडणूक अधिक सोपी गेली असती. निवडणूक तर सोपीच आहे, पण अधिक सोपी गेली असती तर त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आमच्या सर्व कार्यकर्त्यांकडे चांगल्या पद्धतीचं लक्ष त्या ठिकाणी गेलं असतं.
महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणतात की महायुतीचे उमेदवार काहीच कामं केली नाही, फक्त फेकाफेकीचं राजकारण आहे आणि मीच खूप मोठा विकास हा माझ्या काळात झालेला आहे.
प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे, पण खऱ्या अर्थानं लोकांना लोकांना माहिती आहे की विकास कोणी केलाय आणि तेवीस तारखेला लोक मतांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वांना सर्वश्रुत आहे, लोक त्या ठिकाणी मतदान देणार आहेत आणि सर्वांनी त्या ठिकाणी मतदान केल्यावरती विकास कोणी केला हे सिद्ध होणारच आहे. त्यामुळे आपण जास्त बोलण्याची गरज नाही.
उदगीरच्या मतदारांना काय आव्हान करणार?
उदगीरच्या मतदारांना मी एकच आवाहन करू करू इच्छितो, खऱ्या अर्थाने विकासाची ही लढाई आहे, ही जातीपातीची लढाई नाही आहे. त्यामुळे विकासाच्या सोबत आपण सर्वांनी राहावं अशी विनंती या ठिकाणी करतो. तसेच सर्व जनतेला मी आवाहन करतो की येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, सर्वांनी शंभर टक्के मतदान करावं आणि मतदान करत असताना घड्याळीच्या समोरचं बटन दाबावं आणि संजय भाऊंना प्रचंड अशा भरघोस मतांनी विजयी करावं असे आवाहन आणि विनंती करतो.